नमस्कार. आधी आता एक काम करूयात. तुम्ही सगळ्यांनी डोळे मिटा. डोळे मिटल्यानंतर तुम्हाला तुम्ही शिकत होतात त्या बालवाडीच्या वर्गात जायचंय. गेलात? आता बघा बरं, तुम्हाला तुमच्या त्या वर्गामध्ये काय काय दिसतंय? बाई दिसतायत का? आणखी काय काय दिसतंय? शांतपणे सगळं बघून घ्या हं. हळूच डोळे उघडा आणि आता बघा बरं काय काय दिसलं. लक्षात ठेवा. कसा होता तुमचा वर्ग? कुठे होती तुमची शाळा? आठवलं? वर्गात काय काय होतं? तुम्हाला बाईंची भीती वाटली होती का? वर्गात खूप मुलं मुली होती का? डब्यात काय नेत होतात? दप्तर नेत होतात? दप्तरात काय काय असायचं? बाईंच्या हातात पट्टी होती का? तुम्ही कधी मार खाल्लाय? आता तुम्हाला जे आठवतंय ना त्यावर एक छोटासा निबंध लिहू शकाल? आपण व्हिडिओ संपला की तो निबंध लिहायचा आहे. त्याला एक छानसं नावही द्या. ठीक आहे. आता आपल्याला जे सगळं आठवतंय ना त्याच्या मागे एक शास्त्र असतं. त्याचं नाव आहे अध्यापनशास्त्र. अध्यापनशास्त्र हा शिकणं आणि शिकवणं या प्रक्रियेचा दृष्टिकोन असतो. बघूया, फार अवघड नाहीये समजणं. अध्यापनशास्त्रात फक्त शिकवल्या जाणाऱ्या गोष्टींचा समावेश नसतो, तर मुलाला शिक्षण अनुभव देण्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी केल्या जातात त्या सगळ्याचा यात समावेश होतो. शिकणाऱ्या व्यक्तीमध्ये पूर्णतः म्हणजेच अंतर्बाह्य बदल घडवून आणण्यासाठी सर्व गोष्टींचं नियोजन केलं जातं. त्यातील प्रत्येक पूरक गोष्टीची पूर्तता करताना ठराविक पायऱ्या असतात. मग मुलांसाठी अध्ययन अनुभव देताना जे उद्दिष्ट डोळ्यासमोर असतं त्यानुसार काम करायचं असतं. आपण करतोच. एका अनुभवाची पूर्तता करण्यासाठी काय करावं लाग लागतं? तर उदाहरणार्थ एक अनुभव जरी पुरवायचा असेल तरी त्या अनुभवाच्या माध्यमातून उद्दिष्टपूर्ती व्हायला हवी.
मग प्रक्रिया कशी असते बघा हां. अनुभवाचा आशय, त्याची मांडणी, त्यासाठी बोलण्याची भाषा, नियोजन, त्यासाठीचं साधन साहित्य ते गोळा करणं अथवा त्याची निर्मिती करणं, त्या साधन साहित्याचं संघटन करणं, त्यानुसार वर्गरचना आणि वर्ग मांडणी करणं, वर्गातील वर्गाबाहेरील साधन साहित्य, बैठक व्यवस्था, पालकांना काही सूचना द्यायच्या असतील तर त्या सूचना, आठवड्यात कोणती खेळणी खेळायला द्यायची याबद्दलचा आपला विचार, वर्गातली पटसंख्या, सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तेवढ्या साहित्याची तयारी ठेवायची. वर्गात अध्ययनपूरक आणि सकारात्मक वातावरण निर्माण करणं आणि सर्वात शेवटी उद्दिष्टपूर्ती झाली की नाही याची तपासणी करणं म्हणजे मूल्यमापन करणं. इतक्या सगळ्या बाबी लक्षात घ्याव्या लागतात. म्हणजेच अनुभव कसा असावा, मुलांपर्यंत तो कसा पोचवावा, त्यांनी काय शिकावं असं आपल्याला वाटतंय याची रचना करण्यापासून ते त्याची पूर्तता होते की नाही याकडे लक्ष पुरवणं म्हणजेच अध्यापनशास्त्र असं म्हणता येईल. चला आता थोडक्यात जाणून घेऊ अध्यापनशास्त्र आणि त्याचे घटक. प्रत्येक शास्त्राला आधार असावा लागतो. त्याप्रमाणे अध्यापन म्हणजेच शिकवणे या प्रक्रियेसाठीही काही तत्व आधारभूत असतात. तर नियोजन, नियोजन हा दुसरा घटक. अध्ययन अध्यापन प्रक्रिया योग्य प्रकारे होऊन मुलांमध्ये फरक पडतो, परंतु त्यासाठी उत्तम आखणी करावी लागते, वेळेचा सदुपयोग करून घ्यावा लागतो. मग काय, वर्षभरासाठी, महिन्यासाठी, आठवड्यासाठी आणि अगदी एक दिवसासाठीही अशी आखणी करून ठेवली तर अध्ययन अध्यापन प्रक्रिया अगदी सुयोग्य घडते. तिसरा घटक आहे खेळाद्वारे अध्ययन. खेळ हा मुलाच्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे. त्याद्वारेच मुलाचं उत्तम शिक्षण होऊ शकतं. उदाहरणार्थ चित्रकोडी, वेगवेगळे डॉमिनो संच, ठोकळे, त्यांच्या रचना अशा खेळांमधून अनेक प्रश्न निर्माण होतात. उत्सुकता, जिज्ञासा जागी होते. प्रयोगशील वृत्ती विकसित होते. स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिकतात मुलं. खेळताना बालकं एकमेकांशी आंतरक्रिया करतात, त्यातून भाषा विकासाला चालना मिळते. शारीरिक हालचाली होतात. उदयोन्मुख साक्षरता आणि साक्षरता संख्या ज्ञान हा पुढचा घटक बघा. ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि शिक्षणातला महत्त्वाचा टप्पा आहे. साक्षरतेची सुरुवात म्हणजेच उदयोन्मुख साक्षरता.
इथून सुरुवात होऊन मूल साक्षर बनून त्याला छापील वाचता लिहिता येऊ लागतं. याच्याच समान पातळीने सुरुवात होते ती संख्याज्ञानाची. आता पुढे याची माहिती तुम्हाला मिळणारच आहे. उदयोन्मुख साक्षरताची वातावरण निर्मिती कशी करायला हवी, तर बाळांना वाचन साहित्याची ओळख करून देणं, त्या वस्तू हाताळायला देणं ही वाचनाची पहिली पायरी आहे असं म्हणूया. हे स्वाभाविकपणे घडतं. त्यासाठी आपण तसं वातावरण निर्माण करावं तरच अनुभव मिळतील. बाळाला लेखन साहित्याची ओळख होणं, साहित्य हातात कसं धरतात, कसं वापरतात हे समजणं, लेखन कसं दिसतं हे चित्राच्या स्वरूपात समजणं, छापील शब्द, अक्षरं, त्यांचे ध्वनी समजू लागणं, बोलताना, वाचन करताना, लिहिताना एक ठराविक वेग असतो हे समजणं, वाचन करताना डोळे दोन्ही कडांना फिरतात तसेच वरून खाली नजर फिरते हे समजायला लागणं हीच उदयोन्मुख साक्षरता आहे. आता पुढचा घटक आहे वर्गातील सकारात्मक वातावरण किंवा सकारात्मक वर्ग संस्कृती. यामध्येच वर्तन व्यवस्थापन, शिस्त, शिक्षकांची भाषा हेही घटक असतात. हे सर्व घटक एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत असं म्हणूया. बालकांना स्वयंशिस्त लागणं गरजेचं आहे. मुलाला स्वावलंबनाकडे नेणं हे शिक्षकांचं कर्तव्य आहे. यासाठी वर्ग वातावरण खूप सकारात्मक असावं. मुलाला दडपण न वाटता मोकळेपणा वाटला पाहिजे असं असावं. तसंच अध्ययन अध्यापन प्रक्रिया आनंदमय वातावरणामध्ये घडली तर आपल्याला बालकांमध्ये अपेक्षित बदल घडताना दिसतात. शिक्षक हा घटक या संपूर्ण प्रक्रियेत खूप महत्त्वाचा असतो. शिक्षक म्हणजेच आपण अंगणवाडी ताई. अंगणवाडी ताई या व्यक्तीचं अनुकरण केलं जातं. त्यामुळे त्यांचं चालणं, बोलणं, त्यांच्या हालचाली, चेहऱ्यावरचे हावभाव, देहबोली हे जाणीवपूर्वक ताईनी आदर्श ठेवायला हवं. मूल न कळत या सगळ्या गोष्टींचं निरीक्षण करून ते वर्तन उचलतं. याबद्दल अधिक माहिती पुढे दुसऱ्या घटकांमध्ये मिळणारच आहे. भौतिक वातावरणाचं संघटन हा पुढचा घटक. मुळातच कोणतंही काम आखीव रेखीव केलं की त्याचं संघटित स्वरूप असतंच. म्हणजे मुलाच्या अध्ययन प्रक्रियेसाठी शिक्षकांनी म्हणजेच अंगणवाडी ताईंनी आजूबाजूचं वातावरण अध्ययनपूरक निर्माण करायचं असतं. यामध्ये भौतिक वातावरण, भौतिक सुविधा, वस्तू, साधन साहित्य यांचं व्यवस्थित संघटन करून ठेवणं. योग्य वेळी योग्य वस्तूंचा आणि साहित्याचा वापर करावा.
अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे तीन खांब असतात. म्हणजे काय, तर शिक्षक, मूल आणि पालक याशिवाय ती प्रक्रियाच होऊ शकत नाही. बालकाच्या म्हणजेच मुलांच्या सर्वांगीण विकासामध्ये यातल्या एकाही घटकाची कमतरता चालत नाही. पालकांचा शाळेच्या कार्यक्रमातील सहभाग असेल तर मुलाची जडणघडण होण्याला गती प्राप्त होते. यानंतर तुम्ही आता व्हिडिओ पॉज करा, वाचन पुस्तिकेमध्ये दिलेली कृती करा आणि पुढच्या कामाला लागा. धन्यवाद.